1996 सालापासून नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी भव्य पुष्पमहोत्सव आयोजित करण्यात येतो. यंदाच्या वर्षी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं राजीव गांधी भवनच्या प्रांगणात पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या पुष्पोत्सवाचा शुभारंभ प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्या हस्ते, तर मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, शहर अभियंता शिवकुमार वंजारी, नगररचना विभागाचे अधिकारी प्रशांत पगार, संजय अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत महानगरपालिकेच्या प्रांगणात वाजत गाजत पुष्पदिंडी काढून ठिकठिकाणी पुष्पदिंडीचं स्वागत करण्यात आलं. शुभारंभानंतर उपस्थित मान्यवरांनी संपूर्ण पुष्पोत्सवाची पाहणी करून माहिती जाणून घेतली. सदर पुष्पोत्सवात सेल्फी पॉइंट, मिनिचर लँडस्केपिंग तसंच मुख्यालयाच्या तीनही मजल्यांवर फुलांच्या गटातील विविध मांडणी करण्यात आली. यामध्ये विशेष करून गुलाब पुष्प, मोसमातील फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या नाशिककरांना पाहायला मिळणार आहे. नाशिककरांनी या पुष्पोत्सवाला मोठ्या संख्येनं भेट द्यावी असं आवाहन अभिनेत्री केतकी माटेगावकर आणि मनपा उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांनी केलंय.
मी सगळ्यात आधी नाशिक महानगरपालिकेचं अत्यंत अभिनंदन करेन, कारण अप्रतिम म्हणजे मी इतक्या ठिकाणी इव्हेंट्सना आणि सगळ्या सगळ्या ठिकाणी मी जात असते, पण आज मला इतकं छान वाटतंय, कारण फुलं हा माझा आवडता विषय आहे आणि फुलांना घेऊन इतकं सुंदर कलाकृती बघायला मिळतात. आणि मी आता ते ऑर्किडचा सगळा तो पूर्ण फुलांनी केलेलं सगळं क्रिएशन बघितलं, ते इतकं सुंदर आहे. त्यामुळे छान वाटतंय आणि पुष्पोत्सव म्हटल्यावरच मी एक्सायटेड झाले होते आणि छान आहे. मी नाशिककरांना एवढं सांगेन की तुमच्या शहरामध्ये आणि फुलांनी बहरलेली उत्तम कलाकृती आहे ती नक्की बघा. कारण म्हणजे कसं असतं की आम्ही एवढं ट्रॅव्हल करत असतो, एवढं म्हणजे हेक्टिक असतं शेड्यूल, पण अशा ठिकाणी जेव्हा येतो ना तेव्हा आम्ही पण रिलॅक्स होतो, त्यामुळे आम्हाला छान वाटतंय. मला खूपच म्हणजे मस्त वाटतंय आज.
हरित नाशिक, स्वच्छ
मी एवढं सांगेन की नाशिकला मी मागच्याच वर्षी शूट केलं होतं माझ्या एका चित्रपटाचं आणि नाशिकचं सौंदर्य बघून, हिरवळ बघून आणि स्वच्छता बघून मला खूप छान वाटलं. आणि एक पुणेकर आणि मुंबईकर आता असं वाटतं की याचा खूप आनंद आहे की.
नाशिक.
आजच पुष्पोत्सवाची सुरुवात झालेली आहे. केतकी माटेगावकर यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि असाच कार्यक्रम हा पुढे 3 दिवस चालू राहणार आहे. शनिवार आणि रविवार देखील आपल्याकडे विविध सिरियलचे कलाकार येणार आहेत. कलर्स मराठी आणि सोनी मराठी या दोघंही सिरियलचे कलाकार, दिग्दर्शक उद्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहावयास मिळणार आहेत आणि त्यांच्याबरोबर हा पुष्पोत्सव साजरा करता येणार आहे. आणि परवा देखील आपल्याकडे शिवानी बावकर मॅडम आणि हर्षल गायकवाडजी हे असणार आहेत. तर सर्व नाशिककरांना मी आग्रहाचं आमंत्रण देतो आणि आव्हान करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. पहिल्यांदाच आपण अशा प्रकारची दिंडी काढलेली आहे, कारण नाशिक हे उद्यानांचं शहर आहे, त्याचप्रमाणे नाशिक हे फुलांचं शहर आहे आणि सगळ्यांना मी आठवण करून देतो की नाशिकचं नाव हे गुलशनाबाद होतं. तर फुलं नाशिककरांना विसरून चालणार नाहीत, त्या फुलांचा आदरही केला गेला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यांदा आगळी वेगळी अशी पुष्पदिंडी काढलेली आहे आणि ही पुष्पदिंडी सर्व अधिकारी, सर्व लोकनेते आणि सिने कलाकार यांनी एकत्रित मिळून उचलून ती महानगरपालिकेपर्यंत आणलेली आहे. असा एक आगळा वेगळा उपक्रम पहिल्यांदा राबवण्यात आला.
सर, यामध्ये कोण कोण वेगळ्या
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आहेत, ऑर्किड आहेत, निशिगंधा आहे, जास्वंदी वगैरे पण आहेत, झेंडूचे फुलं आहेत, काही आपले नाशिकचे लोकल फुलं देखील आहेत आणि विविध प्रकारचे फुलं ह्या ठिकाणी आपण प्रदर्शनात मांडलेले आहेत आणि उत्कृष्ट फुलांना आपण बक्षीस देखील दिलेलं आहे आणि हेच फुलं 3 दिवस कंटिन्यू असणार आहेत. तरी सगळ्या नाशिककरांनी या फुलांचा आनंद घ्यायचा आहे.
पुष्पोत्सवाच्या निमित्तानं उद्यान विभागाच्या वतीनं विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत विजयी झालेल्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं वितरण करण्यात आली. तसंच यावेळी उपस्थित मान्यवरांनी पुष्पोत्सवाच्या आयोजनाचं कौतुक केलंय.
आज महापालिका आमच्या तिघांनाही नवीन नाही आणि दरवर्षी हा कार्यक्रम भरतो, आपण उत्साहाने तो साजरा करतो आणि त्याच्यामुळे नवीन विभाग प्रमुखाला का किती फरक पडतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे भदाणे साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आज अतिशय चांगला इथे पुष्पमहोत्सव भरला आहे. आम्ही बरेचसे आज इथे मॉडेल्स बघितले, वेगवेगळ्या स्पर्धा होत्या आणि ते मॉडेल्स बघत असताना एक जाणवलं भदाणे साहेब की गार्डन तयार करणं सोपं आहे, परंतु मेंटेन करणं अवघड आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्या एक नवीन दिशेकडे नाशिकच्या विकासाला घेऊन जाणार आहेत आणि त्या चिरकाल टिकतील. या पुष्पोत्सवामुळे आपल्या सर्वांना एक वेगळी ऊर्जा मिळते, विविध विभागाला आपल्याला सर्वांना एक चांगलं काम मिळतं आणि नाशिककरांना एक चांगला पुष्पमहोत्सव बघायला मिळतो.
मुळेच आपली पृथ्वी जी आहे ही सजलेली आहे, ही नटलेली आहे आणि ह्या ठिकाणी ही पुष्प प्रदर्शन भरवून विविध स्पर्धा घेत नाशिक महानगरपालिका सर्व नागरिकांना या प्रदर्शनामध्ये वर्षानुवर्ष सहभागी करून घेते. नाशिक महानगरपालिकेला उद्यानांचं शहर जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही किंवा जॉगिंग ट्रॅकचं शहर जरी म्हटलं तरी ते देखील वावगं ठरणार नाहीये. इतकी उद्यानं आणि एवढे जॉगिंग ट्रॅक आज नाशिक महानगरामध्ये आहे. राहुल भाऊंनी सांगितलं, उद्यान उभं करणं तसं सोपं असतं, परंतु त्याची निगराणी राखणं हे अवघड असतं. परंतु त्याच्यावरती आता भदाणे साहेब लक्ष देत आहेत आणि नक्कीच काही कालावधीमध्ये माझी आयुक्तांना देखील विनंती राहील की हे सगळे उद्यान आपले टवटवीत कसे राहतील, चांगले कसे राहतील ह्याच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये आपण लक्ष द्यायला पाहिजे. नाशिक शहरामध्ये अनेक नर्सरी आहेत की ज्यांची
हा पुष्पोत्सव बघण्यासाठी पहिल्याच दिवशी नाशिककरांनी मोठी गर्दी केली होती. दीपक भावसारसह संदीप जोजारे, NEWS TODAY, Nashik.